नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरीपासून मधल्या भुकेसाठी मजेदार खमंग कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये कोथिंबीरीची एक जुडी स्वच्छ करून धुवून सुकवून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ही 2 कप भरलेली आहे. आता यासाठी आपल्याला एक छोटंसं सुकं वाटण करायचं आहे. तर त्या वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे बघा, छोटा आल्याचा तुकडा घेतलेला, अर्धा चमचा जिरं, 2 हिरवी मिरची, 1 चमचा धणे आणि 9 ते 10 लसूण पाकळी. हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप बेसन पीठ. त्यानंतर आणखीन खमंग होण्यासाठी, कुरकुरीत होण्यासाठी, कारण बेसन पिठाने खमंगपणा येतो. आणि इथे मी घेतलेलं आहे पोह्यांचं पीठ. पोह्यांचं पीठ करून घेतलेलं अर्धा कप आहे. त्यामुळे काय होतं, खूप छान असा कुरकुरीतपणा येतो. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. इथे बघा, 2 चमचे मी पांढरे तीळ घेतलेले, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. आता हे सगळं यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही अशा पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे बघा, आपण अगदी छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहेत. आपण चाळणीमध्ये न बनवता अगदी छोट्या छोट्या वाट्यांमध्ये बनवणार आहे. आता त्या वाट्यांच्या ऐवजी तुमच्याकडे जर असा मुलांचा शाळेचा डब्बा असेल किंवा छोटी प्लेन वाटी असेल अशा पद्धतीची, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ह्या वाट्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा, इथे मी तेलात बुडवून घेतलेला आहे ब्रश आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा, सगळ्या वाट्यांना तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी 2-2 चमचे इथे किंवा 1-1 चमचा घातला तरीही चालेल, असे हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता तुमची वाटी छोटी मोठी असेल त्यानुसार तुम्ही मिश्रण घालायचं आहे. इथे मी एक एकच चमचा घालणार आहे. 2 चमचे जर म्हटले तर भरपूर असं हे मोठं जाड होईल आणि कच्चं राहील. त्यासाठी एक एकच चमचा इथे मी हे मिश्रण घालून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या वाट्यांमध्ये आपण मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता इथे चाळणी घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला सगळ्या ह्या वाट्या ठेवून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहे. तर बघा सगळ्या वाट्या इथे चाळणीमध्ये ठेवून घेतलेल्या आहे. तर इथे बघा मिश्रण बनवत असतानाच मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. एक तांब्या भरून पाणी इथे मी उकळायला ठेवलं होतं. छान उकळी आलेली आहे. आता ही चाळणी आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण छान असं हे वाफवून झालेलं आहे. आता तुम्ही याला काय नाव द्यायचं हे तुम्हीच ठरवायचं आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं. तर बघा छान असं हे शिजलेलं आहे. आता आपण हे थंड करून घेऊ. तर बघा आपण जे वाट्यांमध्ये मिश्रण वाफवून घेतलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला फक्त ते मोकळं करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मोकळं करायचं आहे. याच्या कडा आहे त्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आणि अलगद असं हे निघून येतं. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं हे झालेलं आहे. आता तुम्हाला कधी वडी बनवायचा कंटाळा येतो, वळकुटी बनवायचा कंटाळा येतो, चौकोनी बनवायचा कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने जर केलं ना ते मुले शाळेतून आल्यानंतर भूक लागलेली असते तर खूप आवडीने खातात. तर चला आता आपण हे सगळ्या वाटींमधले मिश्रण काढून घेऊ आणि छान असं हे तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण आता एक एक वडी सोडून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि जेवढे तेलात बसतील तेवढे आपल्याला वडी सोडून घ्यायची आहे. तर बघा मीडियम गॅसवर आपण खमंग असं हे तळून घेतलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हे तयार झालेलं आहे. खूप छान. आणि आपण यामध्ये पोह्यांचं पीठ घातलेलं आणि डाळीचं पीठ घातलेलं, त्यामुळे अतिशय खमंग आणि कुरकुरीत असा आपला हा नाश्ता तयार होतो. याआधीसुद्धा मी कोथिंबीरीच्या वड्यांची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या वड्या तळून घेऊ. इथे आपला गरमागरम आणि कुरकुरीत असा नाश्ता तयार झालेला आहे. आता तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा खाता खाता सुद्धा चहा पिऊ शकता.
खूप सुंदर आणि टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. मुले शाळेतून येता भूक लागते, मग मुलांना असा पटकन तुम्ही 15-20 मिनिटांमध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. आणि थंडीचे दिवस आहे, पटकन भूक लागते. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम असा नाश्ता कुणाला आवडणार नाही, तर सर्वांनाच आवडेल. तर अशा सोप्या पद्धतीचा हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.